केला पाहिजे की बीड जिल्ह्यामध्ये आता लोकसभेचे वादळ सुरू झालेलं आहे आणि या तापत्या उन्हामध्ये तुम्ही रक्ताचं घामाचं पाणी केलंय आणि बाळासाहेबांच्या या शिलेदाराला मतदान करण्याचा ठाम निर्णय केला आणि या ठिकाणी तुम्ही उपस्थित झालेला आहे. झालं का नाही सर्वांच्या अंगाचं पाणी पाणी? पण सांगितलं गेलं ना आता, ऊन वारा पाऊस धारा कधी ना आम्हा शिवे, अरे तुफानातील दिवे आम्ही तुफानातील दिवे. मला आपल्याला आवर्जून सांगायचंय की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना जो उमेदवार दिलेला आहे, हा उमेदवार आयला गायला नाहीये. हा उमेदवार गेल्या अनेक वर्षापासून इथल्या वंचित, बहुजन, शोषित, दुर्बल आर्थिक घटकाच्या लोकांसाठी काम करतोय. मराठा आरक्षणाच्या संदर्भाने आपण बघितलं की गेले 30 वर्षापासून जो काही मराठा समाजाचं आंदोलन चालू आहे, हजारोच्या लाखोच्या संख्येने मूक मोर्चे चालू आहेत. या मूक मोर्चाच्या आंदोलनामध्ये ज्यावेळेस आपल्याला मागणी, त्यांची मागणी होती की मराठाला आरक्षण मिळालं पाहिजे, मनोज जरांगे पाटलाने आंदोलन केलं आणि त्या आंदोलनावर इथल्या काही ठराविक प्रशासनाच्या लोकांना महिलांवर अन्याय केला, गोळीबार केला, लाठीचार्ज केला. त्यावेळेस सर्वात पहिल्यांदा सराठी अंतरवाल्याला जाऊन मनोज जरांगे पाटलाला जर कोणी समर्थन दिलं असेल तर वंचित बहुजन आघाडीने समर्थन दिलंय आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून अशोक हिंगे पाटील होता, आमच्या रेखाताई ठाकूर होत्या. मित्र हो, काल पेपरमध्ये एक बातमी छापून आली. बातमी काय होती की जो तुतारीचा नेता आहे, मी काल म्हणलो एका कार्यक्रमामध्ये, अरे त्यांच्या तोंडात बळ नाही पण तुतारी वाजवाय निघाले, तुतारी वाजवायला. मला आपल्याला आवर्जून सांगायचंय की या तुतारीचा जो उमेदवार आहे की लोकांना भावनिक करतोय, लोकांना जाऊन सांगतोय की मी गरीब मराठा आहे, मी शेतकरी मराठा आहे, मला मतदान करा. अरे कसला गरीब मराठा? कालच्या पेपरमध्ये छापून आलाय, 28 कोटीचा गरीब मराठा आहे. किती? 28 कोटीचा गरीब मराठा आहे. अरे 200 कोटीचे कारखाने आहेत. हा गरीब मराठा नाही, हा प्रस्थापित मराठा आहे. हा तुमचे मुंडके मोडण्याचं काम करणार आहे. कारखानदार नाही तो. पण त्या परिसरामध्ये कारखानदाराच्या लोकांना तिथं त्यांच्या उसाला भाव दिला नाही, शेतकऱ्यांचे बिल त्यांनी पास केले नाही. असे किती सांगू? मला आपल्याला आवर्जून सांगायचंय, आता आपल्या डोक्यातला पावकिलोचा मेंदू आहे, या मेंदूवर जोर टाका, विचार करा की ज्या ज्या वेळेस अन्याय झालाय, ज्या ज्या वेळेस तुमच्या अडचणी झाल्यात, त्या त्या वेळेस त्याला कोणता लोकप्रतिनिधी आला नाही. मला एक सांगा, गायरानाचा प्रश्न होता, तुमच्या भोगवाडा जमिनीचा प्रश्न होता, तुम्हाला तुमच्या समस्या सोडवण्यासाठी कोणता लोकप्रतिनिधी आला का? तुमच्या गायरानासाठी कोणता लोकप्रतिनिधी आला का? अरे ज्या वेळेस निवडणूक येतात त्यावेळेस तुम्ही आमच्या दारात येतात, मताची भीक मागतात, पण आमच्या समस्या सोडवण्यासाठी तुम्ही कधी पुढे येत नाही. अरे आमच्या समस्या सोडवण्यासाठी एकाच नेता आहे, कोणता कोणता नेता आहे? अरे सध्या बाळासाहेब आंबेडकर आमचा नेता आहे. शीतलताई साठे काय म्हणतात त्यांच्या गाण्यामध्ये? काय म्हणतात? अरे जीतेगा कौन? VBA. जोरात म्हणा, जीतेगा कौन? अरे जीतेगा कौन? अरे जीतेगा कौन? मला आपल्याला आवर्जून सांगायचं की मुंबईमध्ये ज्या वेळेस आपल्यासाठी बाळासाहेब आंबेडकरांनी मोर्चा काढला, गायरानधारकासाठी मोर्चा काढला, इथल्या भोगवटदारासाठी मोर्चा काढला, त्यावेळेस टीव्हीवर बातमी सुरू झाली. काय बातमी होती की मुंबईमध्ये हाय अलर्ट आहे, मुसळधार पाऊस पडणार आहे, मुंबई धोक्यामध्ये आहे, वड्या नाल्याला पाणी येणार आहे. तिथल्या प्रशासनानं शाळेला सुट्ट्या दिल्या, सगळे लोक घाबरून गेले. परंतु श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरवर प्रेम करणारा तळागाळातला कार्यकर्ता हा मुंबईमध्ये जाऊन धडकला. त्यांच्या बरोबर पावसामध्ये आमच्या रेखाताई ठाकूर भिजल्या, त्यांच्यामध्ये अंजलीताई आंबेडकर होत्या, त्यांच्यामध्ये लोकसभेचा उमेदवार अशोक हिंगे पाटील होता. अरे कोण आहे लोकसभेचा उमेदवार? अरे ज्या वेळेस या मराठ्यावर, या महाराष्ट्रामधल्या मराठा समाजावर अन्याय झाला, त्यावेळेस रस्त्यावर आंदोलन करणारा अशोक हिंगे पाटील. इथल्या गोरगरीब जनतेवर अन्याय झाल्यानंतर बाळासाहेबांच्या आदेशानं तुमच्या समस्या सोडवण्यासाठी कोण? अशोक हिंगे पाटील. अरे आपल्याला प्रस्थापित मराठ्याला लाथ घालायची आणि गरीब गरजवंत मराठ्याचं नेतृत्व करणारा हा कुणबी मराठ्यांचा पोरगा अशोक हिंगे पाटलाला भरघोस मताने निवडून द्यायचा आहे. आपल्याला त्याचा दबंगपणा बघायचा आहे. कुठं बघायचा आहे दबंगपणा? अरे आपल्याला त्याचा दबंगपणा लोकसभेमध्ये बघायचा आहे. आणि जर त्याचा दबंगपणा लोकसभेमध्ये बघायचा असेल तर काय करावं लागेल? त्याला भरघोस मताने निवडून द्यावं लागेल. त्याचा विजय आपल्याला निश्चित करावा लागेल. आपलं मत हे वंचित बहुजन आघाडीलाच द्यावं लागेल. हे ठाम मत आपण सगळ्यांनी घ्यावं. जास्त काही बोलणार नाही, 2च मिनिटाचा वेळ दिलाय. कधी पुन्हा भेटूया आणि वंचित बहुजन आघाडीची सगळी पुन्हा बांधूया. जय भीम, प्रबुद्ध भारत, जय शिवराय.